नमस्कार मित्रांनो, Marathi tech C S C या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. प्रधानमंत्री मातृवंदना योजनेअंतर्गत गर्भवती महिलांना व त्यांच्या पोटात असणाऱ्या बाळाला त्यांचे आरोग्य सुदृढ राहावे याकरिता केंद्र शासनाच्या महिला व बालविकास मंत्रालयाने प्रधानमंत्री मातृवंदनाची सुरुवात संपूर्ण देशात केली आहे. या योजनेअंतर्गत गर्भवती महिलांना सहा हजार रुपयाचे आर्थिक सहाय्य दिले जाते. प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचे अर्ज कसा करायचा या संबंधीचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. सर्वप्रथम या वेबसाईटवरती यायचं आहे, P M M V Y dot W C D dot G O V dot in किंवा या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केली आहे, तिथून तुम्ही इथे येऊ शकता. इथे आल्यानंतर अशा प्रकारे ही वेबसाईट दिसेल. यामध्ये आपल्याला सिटीजन लॉग इन हे ऑप्शन दिसत असेल, यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे पेज ओपन होईल. यामध्ये इथे मोबाईल क्रमांक विचारला आहे, तो मोबाईल क्रमांक या ठिकाणी टाकून व्हेरीफाय या बटनावरती क्लिक करा. त्यानंतर मोबाईल क्रमांकाला एक ओ टी पी जाईल, तो ओ टी पी इथे टाकायचा आहे. त्यानंतर हे लेटर्स आहे, हे लेटर्स इथे टाईप करायचं आहे. टाईप करून व्हॅलिडेट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे प्रधानमंत्री मातृवंदना याचे डॅशबोर्ड इथे दिसेल. यामध्ये आपल्याला डाव्या साईडला पाहू शकता डाटा एंट्री, इथे क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर बेनिफिशरी रजिस्ट्रेशन यावरती क्लिक करा. अशा प्रकारे अर्ज भरण्यासाठी पेज ओपन होईल. नंतर is beneficiary an employee of central government, state government or P S U. लाभार्थी या ठिकाणी शासकीय कर्मचारी असेल तर यामध्ये ते भाग घेऊ शकत नाही, यासाठी इथे नोवर टिक करायचं आहे. त्यानंतर आहे अप्लाइंग फॉर. जर मुलगा किंवा मुलगी फर्स्ट चाइल्ड असेल तर इथे टिक करायचं आहे. जर सेकंड चाइल्ड गर्ल असेल तर सेकंड गर्ल चाइल्ड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आहे नंबर ऑफ लिव्हिंग चिल्ड्रेन, इथे क्लिक करून जे काही लिव्हिंग चिल्ड्रन्स आहे ते सिलेक्ट करायचं आहे. इथे फर्स्ट चाइल्ड असल्यामुळे या ठिकाणी मी झिरो सिलेक्ट करतो आहे. त्यानंतर does the beneficiary have Aadhaar card, जर लाभार्थीकडे आधार कार्ड असेल तर येस यावरती टिक करायचं आहे. त्यानंतर आधार कार्डनुसार या ठिकाणी लाभार्थीचे संपूर्ण नाव टाईप करायचं आहे.
त्यानंतर इथे लाभार्थीचा आधार कार्ड क्रमांक, date of birth, automatic age या ठिकाणी येऊन जाईल. नंतर लाभार्थीचे कॅटेगरी इथे क्लिक करून सिलेक्ट करायचं आहे. जर एस सी एस टी असेल तर स्पेशल ऑप्शन आहे, जनरल ओ बी सी वगैरे असेल तर अदर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे मोबाईल क्रमांक लाभार्थीचा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आहे एलिजिबिलिटी प्रूफ, यामध्ये सिलेक्ट डॉक्युमेंट यावरती क्लिक करायचं आहे. जर लाभार्थीकडे आठ लाखापेक्षा कमी इन्कम असेल तर पहिला ऑप्शन आहे. जर लाभार्थीकडे मनरेगा जॉब कार्ड असेल तर त्याच्यासाठी सेकंड ऑप्शन आहे. त्यानंतर आहे बेनिफिशरी अंडर किसान सन्मान निधी. जर ती महिला किसान सन्मान निधीचे लाभार्थी असेल तर त्यासाठी तिसरा ऑप्शन आहे. त्यानंतर महिलेकडे जर ई श्रम कार्ड असेल तर त्यासाठी चौथा ऑप्शन आहे. त्यानंतर आहे महिलेकडे आयुष्यमान भारत, ज्याला आपण गोल्डन कार्ड म्हणतो, ते गोल्डन कार्ड जर महिलेकडे असेल त्यासाठी पाचवा ऑप्शन आहे. किंवा महिलेकडे राशन कार्ड असेल किंवा महिला दिव्यांग असेल तर यांपैकी कोणतेही एक डॉक्युमेंट्स इथे आपण सिलेक्ट करू शकतो. सिलेक्ट केल्यानंतर त्यानुसार आयडेंटिटी नंबर इथे टाकायचा आहे. जसं की या ठिकाणी ई श्रम कार्ड निवडले आहे तर या ठिकाणी ई श्रम कार्डचे नंबर, you N number इथे टाकायचा आहे. टाकून अपलोड फाईल यावरती अपलोड करायचा आहे. त्यानंतर आहे इम्पॉर्टंट डेट्स. यामध्ये M C B card details म्हणजेच मदर चाइल्ड प्रोटेक्शन, हे M C B card ASHA worker यांच्याकडे तुमची जे नोंदणी केलेली कार्ड आहे त्यावरती हा रजिस्ट्रेशन नंबर दिलेला असतो. तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. अशा प्रकारे हे गर्भवती महिलेकडे कार्ड असते. यामधून आपल्याला registration number, M C B card registration date आहे किंवा last menstrual period L M P date ते इथे क्लिक करून सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर आहे जे चेकअप आहे, चेकअप केलेले तर ती डेट या ठिकाणी टाकायचं आहे. Has the child been born, मुलाचे जन्म झाले आहे का असेल तर येस करायचं आहे. या ठिकाणी फर्स्ट चाइल्ड असल्यामुळे हे ऑप्शन इथे दिसत नाही आहे. जर सेकंड चाइल्ड असेल तर या ठिकाणी येस करून इथे ॲक्च्युअल डेट चाइल्ड बर्थ म्हणजे बाळाचे जन्माचे तारीख इथे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर आहे प्रेझेंट ॲड्रेस, ॲटोमॅटिक इथे रुरल आलेले आहे जे की आपण रजिस्ट्रेशन करते वेळेस फिलअप केला होता. त्यानंतर या ठिकाणी संपूर्ण ॲड्रेस फिलअप करायचा आहे. त्यानंतर ॲटोमॅटिक स्टेट आहे, डिस्ट्रिक्ट, ब्लॉक, विलेज या ठिकाणी दिसेल. त्यानंतर पिनकोड इथे टाकायचा आहे. त्यानंतर आहे असाइन अंगणवाडी, इथे क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्या गावचे जे अंगणवाडी आहे ते इथे सिलेक्ट करायचं आहे.
ही सर्व माहिती एकदा चेकअप करायचं आहे. योग्य वाटत असेल तर सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. अर्ज सबमिट केल्यानंतर तुम्हाला डाव्या साईडला एक ऑप्शन दिसेल, डाटा एंट्री या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला बेनिफिशरी ॲप्लिकेशन स्टेटस म्हणून एक ऑप्शन येईल. हा फॉर्म मी सबमिट केला नसल्यामुळे इथे ते ऑप्शन आलेले नाही. तुम्ही जर फॉर्म सबमिट केला असाल तर या ठिकाणी तुम्हाला बेनिफिशरी ॲप्लिकेशन स्टेटस म्हणून एक ऑप्शन दिसेल, त्यावरती क्लिक करून तुम्ही तुमच्या अर्जाची स्थिती जाणून घेऊ शकता. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.